नमस्कार मंडळी, सेक्युलरवादी आणि काँग्रेस हे जिथे जिथे जातात तिथे तिथे वाटोळं करतात असा या देशाचा इतिहास आहे. याची उदाहरणं अनेक देता येतील. त्यातलं एक उदाहरण जर द्यायचं झालं की ही काँग्रेस म्हणजे मग त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसही आली आणि सेक्युलरवाद्यांनी सावित्रीबाई फुले यांचा फार मोठा गौरव केला. त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली पासून अनेक गोष्टी केल्या. निश्चितच सावित्रीबाई फुलेंचं काम मोठं आहे, पण सेक्युलरवादी आणि काँग्रेस उदो उदो करतात, त्यानंतर इतिहास शोधला जातो आणि तशा प्रकारे इतिहास शोधला गेला मित्रांनो. आणि मग हेही स्पष्ट झालं की सावित्रीबाई फुले यांची शाळा ही काही मुलींसाठीची पहिली शाळा नव्हती. मुद्दा असा आहे की ही मंडळी ज्याचा ज्याचा गवगवा करतात त्याबद्दल लोकांच्या मनात अडी निर्माण होते हे यांनी आता ओळखलं पाहिजे आणि गप्प बसलं पाहिजे. आता नुकतंच घडलेलं उदाहरण म्हणजे सरन्यायाधीश गवई यांच्यावर झालेली बुटफेक. राकेश किशोर या वकिलांनी सरन्यायाधीश गवई यांच्यावर बुटफेक केली. ही बातमी जेव्हा आली त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकालाही राग आला की अशा प्रकारे एका उच्च पदावर बसलेल्या व्यक्तीवर बुटफेक करणं योग्य नाही, ते अयोग्य आहे. हा राग अनेकांच्या मनात होता. पण ही संधी सोडायची नाही हे या देशातल्या सेक्युलरवाद्यांनी आणि काँग्रेसने ठरवलं आणि त्यांनी या घटनेचा संबंध थेट संघ आणि भाजपशी लावण्यास सुरुवात केली. हा जो राकेश किशोर कोणी आहे, हा संघाचा सदस्य आहे, संघाने सांगितलं, भाजप त्याच्या मागे आहे असं बोललं जाऊ लागलं. हे मुद्दाम केलं जाऊ लागलं. पंतप्रधान narendramodi यांनी देखील या घटनेचा निषेध केला, प्रत्येक व्यक्तीने या घटनेचा निषेध केला. पण याचा राजकीय फायदा घेण्यासाठी ही घटना सेक्युलरवाद्यांनी सनातनी धर्मियांवर टाकली आणि मग मूळ मुद्दा बाजूला झाला आणि सुरू झालं राजकारण. आता हे जे राजकारण सुरू झालं यामुळे झालं काय, तर सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये सरन्यायाधीश यांच्याबद्दल ज्या भावना होत्या त्या हळूहळू बाजूला होत गेल्या आणि हे राजकारण आहे अशी एक अडी प्रत्येक सर्वसामान्याच्या मनात निर्माण झाली. आणि आता तुम्ही कितीही काही बोललात तरीही सर्वसामान्य त्याच्याकडे राजकारण म्हणूनच बघतो.
घटना गंभीर होती मित्रांनो, आणि गंभीर आहे, पण सर्वसामान्यांचं मत हे विरुद्ध करण्यासाठी जर कोणी प्रयत्न केले असतील तर या सेक्युलरवाद्यांनी आणि काँग्रेसवाल्यांनी केलंय. काँग्रेसने लगेच मोर्चे काढले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा उद्घोष केला. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, देशाला संविधान दिलं. बाबासाहेब महान आहेत, थोर आहेत, प्रश्नच नाहीये. पण इथे त्याची गरज होती का? संविधानाच्या विरोधात कृत्य होतं, निश्चितच कृत्य होतं. आणि त्यामुळे लोकांनी, अगदी सर्वसामान्य लोकांनीही त्याचा निषेध करावासा वाटला. पण त्याला आधार बनवून संघ आणि भाजपवर दगडफेक करणं हे जेव्हा सुरू झालं त्यावेळेस लोक मग इतिहास शोधायला लागले. सर्वसामान्य त्यामागचं काय आहे, इंगित काय आहे हे शोधायला लागले. हा जो कोण राकेश किशोर आहे तो सनातनी आहे, हिंदू धर्मी आहे असं म्हटलं जाऊ लागलं. सरन्यायाधीश पदावर बसलेल्या व्यक्तीचा धर्म काढला गेला मित्रांनो. सरन्यायाधीश दलित आहेत, बौद्ध आहेत असं म्हटलं गेलं. सर्वसामान्य व्यक्ती याचा विचार करत नव्हते मित्रांनो, विचार करत नव्हते. ती व्यक्ती कोणी असेल, सरन्यायाधीश पद हे मोठं आहे आणि त्या पदावर बसलेल्या व्यक्तीचा अवमान होत असेल तर तो देशाचा अवमान आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांच्या मनामध्ये त्याबद्दल ममत्व होतं. पण या लोकांनी सरन्यायाधीशांचा धर्म काढला, जात काढली आणि तिथे ही लोक फोल ठरली मित्रांनो. सरन्यायाधीशपदी बसलेल्या व्यक्तीला धर्म नाही, जात नाही, आणि हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने शिकवलं. आणि त्यावरूनच ही मंडळी रान उठवायला लागली. कारण काय होतं तर देशातली दलित मतं, आणि त्यासाठी काँग्रेसने मग आंदोलनं केली. अशा काँग्रेसने ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जमेल तेव्हा जमेल तिथे अवमान केला, त्यांना निवडणुकीत पाडलं, त्यांना पुढे येऊ दिलं नाही, अशा आंबेडकरांना पुढे करत काँग्रेस याच्यात राजकारण करती झाली. सरन्यायाधीशांनी खूप चांगली भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं नाही, अटक करू नका त्यांना. पण आज काँग्रेस आणि हे सेक्युलर ज्या प्रकारे या घटनेचं राजकारण करतायत त्यातून झालं काय तर या सगळ्या घटनेचं गांभीर्य नष्ट झालेलं आहे. आणि आज सर्वसामान्य व्यक्ती म्हणते की हे राजकारण आहे.
अशा अनेक गोष्टी या देशात या काँग्रेसने आणि सेक्युलरवाद्यांनी बिघडवलेल्या आहेत. जनमत तयार होऊ दिलं नाहीये हे लक्षात घ्या. आणि मग लोक सत्य काय हे ओळखण्यासाठी सगळं धुंडाळतात. आणि मग सरन्यायाधीशांनी केलेली टिप्पणी ती वारंवार पुढे आली, भगवान विष्णूंवर केलेली टिप्पणी पुढे आली आणि त्यातून हे सगळं झालं. हे कारण बाकी कोणी नाही, सर्वसामान्यांनीच शोधून काढलं. आणि इथे या प्रकरणाचं गांभीर्य संपलं. आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो की काँग्रेस असेल किंवा हे सेक्युलरवादी असतील, जिथे जिथे जातात किंवा जिथे जिथे स्वतःच्या स्वार्थासाठी भाजप संघाला लक्ष्य करण्यासाठी अशी आंदोलनं करतात, त्यावेळेस त्या घटनेचं वाटोळं होऊन जात. आणि इथेही तसंच झालंय मित्रांनो, इथेही तसंच झालेलं आहे. पुन्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी करतात, पण आतापर्यंत त्यांच्यावरच अशा गोष्टी उलटल्या. आज जो हिंदू कधी नव्हे तो एकत्र आलेला आहे, तो पुन्हा एकत्र येतोय तो यांच्यामुळेच, यांच्यामुळेच मित्रांनो, यांच्यामुळेच. आज सर्वसामान्यांच्या मनात जी न्यायव्यवस्थेबद्दल अडी निर्माण झालेली आहे त्याचं काय एक कारण हे काँग्रेस आणि हे सेक्युलरवादी आहे. मग खऱ्या अर्थाने संविधानाच्या विरोधात काम कोण करते? काँग्रेसवाले रोज हातात संविधान घेऊन फिरत असतात, पण प्रत्यक्षात मात्र संविधानाप्रती लोकांच्या भावना भडकवण्याचं, संविधानाप्रती अडी निर्माण करण्याचं काम हे काँग्रेसवाले आणि हे सेक्युलरच करतायत, हे या घटनेतून दिसून येतंय आणि आलंय. आता तरी या लोकांनी शाणं होणं गरजेचं आहे, कारण सेक्युलरवाद हा संपत आलेला आहे आणि काँग्रेस केवळ नावाला उरली. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.